Maharaj की जय. बघा, समोरचं जे विटेचं बांधकाम पाहताय याला टाकसाल मिंट म्हटलं जातं. मिंट म्हणजे पैसे तयार करण्याची जागा. जशी आता आपली सध्याचे पैसे तयार कोण करते? RBI, Reserve Bank of India ही आपल्या देशाचे पैसे किंवा चलन तयार करते. परंतु 400 वर्षापूर्वी आपल्या स्वराज्याची, आल्या आपल्या महाराष्ट्राची करन्सी होती स्वतःची, आपल्या राजांची स्वतःची करन्सी होती. शिवराई नाणे मुद्रा होन हे तिथे तयार करण्यात आले होतं. राजांचा राज्याभिषेक झाला 6 जून 1674ला. त्यावेळेस राजांवरती 1000 चांदीच्या मोहरा उधळल्या होत्या. त्या मोहरासुद्धा याच्यात तयार करण्यात आल्या होत्या. तुम्ही विचार करा, RBI ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे का किंवा प्रत्येक स्टेटमध्ये पाहायला मिळणार तुम्हाला? नाही मिळणार. ही राजधानीच्या ठिकाणी असणार किंवा महत्त्वाच्या शहरामध्ये असणार. तशी ही टाकसाल, ही मिंट पैसे तयार करण्याची जागा ही रायगडावरती आहे. तर रायगड स्वराज्याची राजधानी होती म्हणून टाकसाल मान फक्त रायगडला मिळाला. ही समोरची इमारत पाहताय, ही समोरची ही गोल बघा, असे विजयस्तंभासारखी बघा गोल आहे. ही ही सज्जा गॅलरी, ही गॅलरी एका वेळी कशी 8 मजल्याची होती बघा. आपले राजे सायंकाळच्या वेळी मोकळी हवा खाण्यासाठी ह्याच्या 8व्या मजल्यावरती काय जायचे आणि ह्याच्या 8व्या मजल्यावरती गेले की आपल्या राजांना आपल्या रायगडावरून 8 गड किल्ल्यांचे दर्शन व्हायचे. पूर्वेकडे दिसायचं राजगड, तोरणा, लिंगाणा, दक्षिणेकडे मकरंदगड, सोनगड, चामगड आणि उत्तरेस कोकण दिवा. असे आपले राजे सायंकाळच्या वेळी याच्या 8व्या मजल्यावरती गेले की 8 गड किल्ल्यांचे दर्शन घ्यायचे. आज देखील आपल्या रायगडावरून 8 गड किल्ले दिसतात आणि आपले राजे सुद्धा याच्यावरून 8 गड किल्ल्यांचे दर्शन घ्यायचे. आपल्या राजांसाठी 8 आकडा हा चांगला होता. राजांचे अष्टप्रधान मंत्रिमंडळ होते, राजांच्या 8 राण्या होत्या आणि याच्या 8व्या मजल्यावरती गेले की रायगडावरून 8 गड किल्ले दिसायचे. ही समोरचे बघा आयताकृती खोली दिसतोय, खड्डा दिसतोय बघा. ह्या खड्ड्याच्या खाली एक 11 सीडी खाली उतरून गेलो ना आपण की आपल्याला एक धाबाल्याची खोली पाहायला मिळेल. त्याला खलबतखाना असं म्हटलं जातं. आपल्या स्वराज्याचे जे गुप्तहेर होते ते बहिर्जी नाईक, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. हे बहिर्जी नाईक हे स्वराज्याचे गुप्तहेर होते आणि त्यांना स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळखलं जायचं. हे बहिर्जी नाईक इतके पटाईत असायचे वेषांतर करण्यात की दुश्मनाच्या छावणीत घुसायचे, वेषांतर बदलून त्याची माहिती आणायची आणि ती माहिती आपल्या राजांपर्यंत द्यायचे. परंतु बहिर्जी नाईक हे शिवाजी राजांच्या दरबारात हेराचं काम करतात हे स्वतःच्या बायकोला सुद्धा माहिती नव्हतं. आज इतकं ते शक्तिशाली खातं होतं गुप्तहेर खातं बघा. आणि त्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. हे बहिर्जी नाईक वेषांतर करण्यात इतके पटाईत असायचे की वेषांतर करून दुश्मनाच्या छावणीत घुसायची, ती माहिती आणायची आणि ती माहिती आपल्या राजांपर्यंत द्यायची. आणि राजे संभाजीराजे आणि बहिर्जी नाईक या तिघांव्यतिरिक्त आतमध्ये कोणालाही एंट्री नव्हती. जरी म्हटलं जातं की भिंतीला कान असतात, परंतु ह्या रायगडावरच्या खलबतखान्याला कान नव्हते, कारण इथला दगडसुद्धा आपल्या राजाशी स्वामिनिष्ठ होता. आणि या खलबतखान्यामध्ये सजलेले प्रत्येक खलबती हे यशस्वी झालेले आहेत. याचं कारण असं आहे की बहिर्जी नाईक योग्य आणि प्रामाणिक माहिती आणून आपल्या राजांपर्यंत दिली जायची, म्हणून इतिहासामध्ये याला खलबतखाना असं म्हटलं जातं. आपण ज्या ठिकाणी उभे आहेत ना आता इथे बघा, आपण मंत्र्यांचे निवासस्थानाखाली पाहिले बघा, ते 5 चौतरे होते धान्यांच्या कोठाराच्या खाली, ते मंत्र्यांचे निवासस्थान बघा पाहिले चौतरे होते, ते तिथे मंत्री राहायचे. परंतु 350 गडकिल्ले आणि पूर्ण महाराष्ट्राचा जो कागदोपत्री व्यवहार व्हायचा ना तो या ठिकाणाहून व्हायचा बघा. 350 गडकिल्ले आणि पूर्ण महाराष्ट्राचा कागदोपत्री व्यवहार इथून व्हायचा. आणि इथे एका एक अशी 2 मजल्याची इमारत होती बघा. आता आपण कॉलम टाकतो घराला, RCC column टाकतो, परंतु 400 वर्षापूर्वी काही कॉलम सिस्टीम नव्हती, म्हणून चौकोनी आकाराचे सागवानी खांब असायचे ना, त्या खांबावरती ही इमारत उभी केली जायची आणि या इमारतीवरती छप्पर असायचं. परंतु 10 मे 1818ला तोतल्याचा डोंगर आहे काय, त्या डोंगरावरचा तोफाचा बलिमारा करून उद्ध्वस्त झाला. त्यामध्ये सगळं जळून गेलेलं आहे. हा समोरचा चौथरा पाहता तुम्ही, हे दोन चौथरे, तो दिवाणी खास आहे. दिवाणी खास. आपण हा खलबतखाना पाहिला, पण तो दिवाणी खास आणि दिवाणी आम हा पलीकडे आपल्या राजांचे दरबार, त्याला दिवाणी आम म्हणतात. हा दिवाणी खास. खास म्हणजे खास लोकांची चर्चा. या बघ, समोरचा चौथरा पाहता ना, तो दिवाणी खास आहे, म्हणजे खास लोकांची चर्चा व्हायची. तर खास चर्चा काय असतील? एखादा गडकिल्ला घ्यायचा आहे, एखाद्या शत्रूवरती आक्रमण करायचे, एखादी मोहीम राबवायची. हे दरबारामध्ये सगळ्यांसमोर तर बोलू शकत नाही, कारण हजारोंच्या संख्येमध्ये एखादा फितूर असू शकतो. म्हणून हे सर्वसामान्यांमध्ये न बोलता हे खास लोकांमध्ये चर्चा व्हायची. तर खास लोक कोण असतील? आपले राजे असतील, संभाजीराजे असतील किंवा सरदार असतील किंवा काही नामवंत मंत्री असतील किंवा राजनेते काही लोक असतील, खास लोकांमध्ये चर्चा व्हायची म्हणून तो दिवाणी खास. दिवाणी आम म्हणजे आपल्यासारख्या लोकांचा न्यायनिवाडा राजे सदरेमध्ये करायचे, म्हणजे दरबारात करायचे, ते दरबार पुढे आहे. परंतु हा दिवाणी खास म्हणजे खास लोकांची चर्चा व्हायची, खास चर्चा व्हायची आणि खास लोकांमध्ये चर्चा व्हायची. हे समोरचं पाहता हे तुम्ही, हे बुरुज दिसतात का, होल दिसतात ना, त्याला टेहलनी बुरुज असं म्हटलं जातं. आता आपण VIP एरियामध्ये आहे. VIP area म्हणजे 350 गडकिल्ल्यांची, मंत्र्यांचे हे ऑफिस आहे, म्हणजे थोडक्यात मंत्रालय. हे खलबतखाना आहे, हा राजांचा राजवाडा आहे, हे दिवाणी खास आहे. ह्या सगळ्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी मावळे पाहिजेत, पहारेकरी पाहिजेत, म्हणून हे सगळे पाहता ना, हे टेहलनी बुरुज म्हटलं जातं. यावरती आपले मावळे पहारे करण्यासाठी सज्ज असायचे. हा समोरचं विटेचं बांधकाम पाहताय तुम्ही, हे विटेचे बांधकाम आपल्या राजांचं देवघर आहे. हे विटेचं बांधकाम आहे ना, आपण जाताना पाहूच, हे आपल्या राजांचे देवघर आहे. राजे शंकराचे भक्त होते आणि शंकराची दिशा कोणती आहे? ईशान्य दिशा आहे. तुम्ही बघितलं ना, तर इथून ईशान्येलाच राजांचे देवघर, ईशान्येलाच राजांची समाधी आणि जगदीश्वराचं मंदिर देखील ईशान्येलाच तुम्हाला पाहायला मिळेल. या तिन्ही गोष्टी तुम्ही इथून जर बघितलं ना, तर सगळ्या ईशान्येलाच पाहायला मिळेल. आता आपण राजांच्या दरबारात मध्ये जाऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.